नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आजी मीराला म्हणत असते, मीरा पटकन तू आणि सत्या जेवायला बसून घ्या बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, मी यांना बोलावून आणते आणि मग आपण बरोबरच जेवूया ना. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही मीरा, मुलांनी आधी जेवलेलं चांगलं असतं, तुम्ही दोघे घ्या बरं जेवण करून आणि सत्याला मी बोलावते. असे म्हणून आजी आता सत्याला आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच सत्या येतो आणि म्हणू लागतो, काय गे म्हातारे, का ओरडती माझी म्हातारी? तेव्हा आजी म्हणू लागते, हो एकीकडे म्हातारी म्हण, एकीकडे 16 वर्षाची पोरगी म्हण, काय म्हणायचे ते म्हण. तेव्हा लगेच सत्या आता आजीचे गाल ओढू लागतो आणि म्हणू लागतो, नाही ग बाई माझी आजी, खरंच तू खूप भारी, जगात भारी माझी आजी. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, चला चला घ्या बरं तुम्ही दोघे जेवणाला बसून घ्या. आता सत्या आणि मीरा तिथे सतरंजीवरती तुटक तुटक बसतात. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, पटकन उभी राहा, दोघेही पटकन उभी राहा. आता सत्या म्हणू लागतो, काय झालं आजी, आता का उभी केलंय? तेव्हा आजी म्हणू लागते, नवरा बायको आहात ना, मग असे जवळजवळ बसा ना. तर आता लगेच दोघेही थोडंसं अंतर ठेवून बसतात. तेव्हा लगेच आजी मीराला म्हणू लागते, मीरा तू एक काम कर, तू ना अंगणातच जेवायला बस. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण का आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं दोघांना बी समजत नाही का, जवळजवळ जेवायला बसा म्हटल्यानंतर तरीही एवढं अंतर ठेवता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी जवळजवळच बसलं पाहिजे असं काही आहे का? तेव्हा आजी म्हणू लागते, सांगते ना तेवढं करा फक्त. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याला वाढू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, राहू दे राहू दे, मी घेतो माझं माझं. आता मात्र मीराला सत्याला सांगायचं असतं की आजींचा उद्या वाढदिवस आहे, पण मात्र आजीसमोर कसं सांगायचं हे तिला कळत नाही. तेव्हा ती आजींना म्हणू लागते, पण आजी सुमी मावशींनी पाणीच नाही आणलं. तेव्हा आजी म्हणू लागते, थांब मी घेऊन येते. असे म्हणून आजी किचनमध्ये जाताच मीरा लगेच सत्याच्या कानाजवळ म्हणू लागते, हो उद्या ना आजींचा. त्याच वेळेस आजी येते आणि म्हणू लागते, काय झालं मीरा? आता मीरा लगेच ठसका गेल्याचं नाटक करू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धोमके तू काय बोलायचं आहे तुला, काय म्हणत होती? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कुठे काय? तेव्हा लगेच आता मीरा पुन्हा सत्याजवळ जाऊन सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, काय झालं मीरा, तिखट झाली का भाजी? तेवढ्यात सुमी मावशी शिरा घेऊन येते आणि म्हणू लागते, हे खा मग गोड, म्हणजे तिखट लागायचं नाही. तेव्हा आता लगेच शिऱ्याचा एक घास मीरा हातात घेते आणि सत्याजवळ जाऊन म्हणत असते, अहो उद्या काय तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बोल की धूमकेतू, काय उद्या? त्याच वेळेस आता लगेच सुमी मावशी म्हणू लागते, काय म्हणते मीरा? तेव्हा मीरा आता पटकन तो शिऱ्याचा घास सत्याच्या तोंडात टाकते. तेव्हा लगेच आजी आणि सुमी मावशी तर तोंडाला हात लावून हसू लागतात.
तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, असं आहे वय, म्हणजे बघ सुमे, नवऱ्याला गोडाचा घास भरवायचा होता, चालू द्या चालू द्या. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याचं जेवण होताच आता तो आजीला म्हणू लागतो, आजी चल मी बाहेर माझ्या दोस्तांकडे जाऊन येतो असे म्हणून तो निघालेला असतो. तेव्हा लगेच मीरा ही पटकन पाणी पिते आणि म्हणू लागते, आजी मी पण गावात जाऊन येऊ का, जरसे हिंडून येऊ का? तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो जा जा, तू पण हिंडून ये, फेरफटका मारून ये. तेव्हा आता लगेच मीरा सत्या पाठोपाठ जाते. तेव्हा आजी म्हणू लागते, बघितलं सुमे, पोरं मार्गाला लागलीत बरं का, खरंच नवऱ्याचं वेड लागलंय तिला. तेव्हा लगेच आता सुमी मावशी म्हणू लागते, हो आजी चला आता आपण पटकन जेवण करून घेऊया, तुमच्या नातसुनेला काही नवऱ्याचा पाठलाग सुटत नाही, लगेच नवऱ्या पाठोपाठ गेली. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो आता बघ बरं कसं भारी वाटतंय, दोघे बी मार्गाला लागले, चल चल आपण जेवण करून घेऊया. असे म्हणून आता सत्या इकडे त्याच्या मित्रांकडे आलेला असतो. त्याचे मित्र म्हणत असतात, बायकोला समानार्थी शब्द काय देता येईल बरं? तेव्हा लगेच दुसरा मित्र म्हणू लागतो, बायकोला दुसरा नाव प्रॉब्लेमच देता येईल. तेवढे सत्य येतो, सर्व मित्र हसत असतात. त्याच वेळेस त्याचे मित्र त्याला म्हणू लागतात, मग तुझा प्रॉब्लेम कसा आहे? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय आपल्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त आपल्याकडे बायको आहे. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बायकोलाच आम्ही प्रॉब्लेम नाव ठेवलं आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तो प्रॉब्लेम नाही आहे, तो एक जागतिक प्रश्न आहे आणि हा प्रश्न खूप अवघड. तेव्हा लगेच आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, पण हा प्रश्न कोण सोडवणार? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, नाही नाही हा प्रश्न सुटूच शकत नाही, माझी बायको तर इतकी डेंजर आहे ना, खरं तर आपण बायकांनी बोलवलं ना असं जायलाच नाही पाहिजे, असं डायरेक्ट ढकलून द्यायला पाहिजे. तेव्हा लगेच दुसरा मित्र म्हणू लागतो, माझी बायको काल मला म्हणाली भांडे घासा, पण मी डायरेक्ट सरळ तोंडावरती नाही म्हणून सांगितलं, कारण मी घासूच शकत नव्हतो, मी फक्त कपडे धुतले आणि स्वयंपाक केला. आता मात्र लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, जणू काही तीरच मारलाय तू असं सांगू लागतोय, अरे तुझ्या बायकोला नाही म्हणायचं ना सरळ तोंडावरती. आता मात्र सगळेजण त्याला हसू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण मी असा नाही आहे, आपण आपल्या बायकोकडे जातच नाही आणि काय बी ऐकत नाही, हा प्रश्न मी कसा सोडवतो ना ते तुम्ही बघाच. आता मात्र मीरा तिथे आलेली असते. तेव्हा मीरा लगेच सत्याला आवाज देते, अहो. आता मात्र सत्या टणकन उठतो आणि उठून उभी राहतो. तेव्हा लगेच त्याचे मित्र सत्याकडे बघू लागतात. तेव्हा मीरा आता हात करून सत्याला बोलावत असते. आता सत्या म्हणू लागतो, मी आलोच. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्या तू बायकोकडे चाललायस? तेव्हा लगेच आता सत्या थांबून घेतो. आता मीरा म्हणू लागते, हो असं काय करायले, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, इकडे या बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही मी ना येणार नाही, माझ्याकडे वेळच नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही का, मी येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, मी वाट बघते, घरी लवकर या, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या, आपण कुणाकडे बी जात नसतो आणि आपली वाट जर कुणी बघत असेल तर आपण कधी येईल याचा काही टाईम फिक्स नसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं आहे का, मग ठीक आहे, मला जे सांगायचं होतं ना ते मी सांगणार नाही हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो नाही सांगितलं तरी चालेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, मग मला जे काही करायचं आहे ते मी एकटीच करेल हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो. आता मात्र मीरा तिथून जाताच लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे सत्यादा, खरंच तुझ्यात दम आहे बरं का. तर इकडे आता मीरा भाजीपाला सगळी काही खरेदी करून बाजारातून घरी चाललेली असते. त्याच वेळेस आता शेजारच्या काकू म्हणू लागतात, अगं मीरा खूपच भाजीपाला घेतला आहे. तेव्हा लगेच आता आजीची मैत्रीणही तिथून निघालेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही आजीच्या मैत्रीण आहात ना, उद्या आमच्या घरी जेवायला या बरं का, जेवणाचा कार्यक्रम आहे. तेव्हा आजीची मैत्रीण म्हणू लागते, काय कार्यक्रम आहे नेमकं? तेव्हा मीरा म्हणू लागते, याबद्दल आजींशी काहीही बोलू नका आणि तुम्हाला उद्या समजेल तिथे आल्यानंतर काय आहे ते, आणि अजूनही तुमच्या काही मैत्रिणी असतील ना त्यांना घेऊन या. तेव्हा लगेच आजीची मैत्रीण म्हणू लागते, हो हो ठीक आहे ठीक आहे, असे म्हणून मीरा निघालेली असते. तर इकडे सुधाकर भाऊ आणि निरूपा सांगलीला पोहोचलेले असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, कसा झाला तुमचा प्रवास, सगळं काही ठीकठाक झालं ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे हो समजा काही ठीक झालं, आणि हे बघ आजीने तुझ्यासाठी प्रसाद दिलाय. तेव्हा लगेच पंकज खुश होतो आणि म्हणू लागतो, आजीने माझ्यासाठी दिलाय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, एवढंच नाही अजून भरपूर काय काय दिलंय, आणि आजी म्हणत होती सगळ्या नातवांपेक्षा पंकजच भारी नातू आहे माझा. तेव्हा पंकज खूप खुश होतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कधी म्हणाली निरूपा आजी असावे, मी तर नाही ऐकलं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही नाही ऐकलं का? नसेल ऐकलं तुम्ही, पण मी ऐकलं ना, त्या म्हणाल्या पुढच्या वर्षी पंकजला पण घेऊन ये. तेव्हा पंकज म्हणू लागतो, खरंच आजी असं म्हणाली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, फक्त एवढंच नाही, तुझ्या लग्नासाठी 8 दिवस आधी येणारे तयारी करण्यासाठी आजी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चालू द्या तुमचं, मी ना आवरतो घरात जाऊन. तेव्हा आता ते बॅग घेऊन आतमध्ये जातात. तेव्हा निरूपा लगेच पंकजला म्हणू लागते, एवढंच नाही, आजीकडून 2 लाख रुपये आणले तुझ्या लग्नासाठी. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय 2 लाख, आणि आजीने दिले पण? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ती म्हातारी कसले पैसे सोडते, सोडता सुटत नव्हते, त्यासाठी मला काय काय करावं लागलंय पंकज, तुला कसं सांगू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, असं काय केलं मम्मा तू? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे झाडलोट शेणाने सारून घेतलंय मी पडवी.
खूप काय काय केलं रे, तुला कसं सांगू मी. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, खरंच मम्मा तू खूप चांगली आहे, तू माझ्यासाठी किती काय काय करत असते ना, मी तुझ्या या सगळ्याची परतफेड कशी करू ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तू देविकाशी लग्न करतोय ना, हीच माझी परतफेड समज. खरंच देविका खूप नशीबवान आहे जिला तुझ्यासारखा नवरा भेटतोय, असं म्हणत होती तुझी आजी. तेव्हा पंकज म्हणू लागतो, खरंच असं म्हणत होती. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, पण तो पनोती सारखा माझ्यावरती टपून होता. तेव्हा पंकज म्हणू लागतो, तो नाही आला ना इकडे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही. आणि ती फुलवाली ती तर खूपच रमली गावाकडे, पण बरं झालं तिकडेच राहिले ना तर बरं होईल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, खरं तर ना त्या दोघांनी तिकडेच राहायला पाहिजे, इथे शहरात येऊन तरी काय करणार आहे, गुंडगिरी करत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्याचा बंदोबस्त आपण दोघे करूया, असं काहीतरी करूया की ते दोघे तिकडेच गावाकडे राहिले पाहिजे. तर त्यानंतर इथे आता सत्या आपल्या मित्रांबरोबर लुडो खेळत असतो. तेव्हा आता लगेच आजी तिथून येते आणि म्हणू लागते, रे सत्या काय करतोय तू, इथे काय खेळत बसलाय, तिकडे बायकोला कामाला लावलंय, इथे खेळतोय पोरांबरोबर. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतोय, ए म्हातारे मी कुठे कामाला लावलंय. तेव्हा लगेच आजीची मैत्रीण म्हणू लागते, अरे तुझी बायको बाजारातनं भल्या पिशव्या घेऊन चालली होती आणि उद्या तुमच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आहे, मला आमंत्रण दिलंय आणि तू इथे खेळत बसलाय, जा जाऊन तिला मदत कर. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय उद्या आमच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आहे आणि काय आहे? तेव्हा लगेच आजीची मैत्रीण म्हणू लागते, मला काय विचारतो, बायकोला जाऊन विचार, असे म्हणून ती तिथून निघून जाते. तेव्हा लगेच आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे, सत्या दादाच्या बायकोने पिशव्या उचलल्या म्हणजे सत्या दादाची धुलाई दिसते उद्या, असे म्हणून हसू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे भावांनो मी आपलं बोलणं पाळलं, त्यामुळे मी आता जाऊन बघून येतो. तेव्हा लगेच आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यदादाच्या बायकोचा विजय असो. आता सत्या तिथून इकडे मीराकडे येतो. तर मीरा आता किचनमध्ये सगळा भाजीपाला खाली ओतून निवडत असते. तेव्हा सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू एवढं सगळं कशासाठी आणलंय? तेव्हा धूमकेतू मात्र काही बोलत नाही. तेव्हा सत्या आजीला आवाज देऊ लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी आणि सुमी मावशी देवळात गेलायत, आरडण्याची काहीही गरज नाहीये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय उद्या सांग ना, कशाचं जेवण आहे आपल्या घरी? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी का सांगू, मी तुम्हाला सांगण्यासाठी आले होते. तेव्हा तर खूप भाव खात होता. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे मी आजीला विचारणार आहे मग, तू नसेल सांगत तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे सांगते. तेव्हा आता मीरा सत्याला सांगू लागते, अहो तिथीप्रमाणे उद्या आजींचा वाढदिवस आहे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय म्हणजे त्याचीही तयारी चालू होते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजींचा कधीही वाढदिवस साजराच झाला नाही, आपण पहिल्यांदाच त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण तुला कसं माहिती? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी असं बोलता बोलताच म्हटल्या मला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, आजीसाठी काय पण, हा सत्या काहीही करू शकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, सत्या दादाचा एकच वादा, काय बी करू शकता ना आजीसाठी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग चला आवरायला घ्या. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आवरायचंच होतं तर एवढा पसारा केलाच कशाला? आता मीरा मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, आजीसाठी काय पण. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या आणि मीरा रात्री किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आपल्याला ना खूप मोठं भांडं लागेल हो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो का, असं आहे का, मग आता स्टूल आणावं लागेल, पण तो आजीच्या रूममध्ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक काम करा, तुम्ही घोडा बना, मी तुमच्या पाठीवरती उभी राहते. तेव्हा आता मीरा सत्याच्या पाठीवरती उभी राहून वरती असणारं पातेलं काढत असते. त्याच वेळेस आता सत्या मुद्दामहून म्हणू लागतो, आजी आली, आजी आली. आता मीरा लगेच सत्याच्या पाठीवरून खाली पडणार, ते सत्या लगेच तिला पटकन आपल्या मिठीत घेतो. आता मात्र ते वरतून जे पातेलं काढायचं असतं ते धपकन सत्याच्या डोक्यात पडतं. त्याच वेळेस आजी येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सोडा सोडा. आता मात्र सत्या आणि मीराला असं एकमेकांच्या मिठीत बघून आजी तर खूपच खुश होते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.